बरं, कसं झालं तुमचा मेळावा? माझी मीटिंग सुरू आहे मंत्रालयात. आता मी मंत्रालयातच बसलो. कुठले? काय काय झालं कार्यक्रम आज तिथं तुमच्याकडे?
आता स्टार्टिंग होणार आहे.
अच्छा, सर्व महिला आहे, महिलांकडे व्हिडिओ कॉल आहे, महिलांकडे माणसं दिसून राहिले. इकडे करा जरा,
नाही नाही
करा महिलाकडे. हा, नमस्कार. काय चिंता करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. कोण गटाच्या महिला आहे का? महिला गटाच्या आहे का की गावच्या आहे?
गावच्या आहे, गावच्या.
बरं, काही अडचण आहे तुमची? काही अडचण नाही ना? धन्यवाद. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काल आले होते का कोणी रामटेकला?
हो, आले होते.
किती लोक आले होते?
10 जण आले होते.
बाया नव्हत्या आल्या का?
बाया नाही होती, बाया.
काल रामटेकचा कार्यक्रम पाहिला का रात्रीचा?
हो.
किती लोक नाचले? हात वर करा जरा 10 पैकी. माझं गाणं ऐकलं का? बिघडलं की नाही बिघडलं? कोणतं गाणं गायलं मी सांगा बरं. हा, धन्यवाद.